नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गाजराची कोशिंबीर. त्यासाठी मी आधी सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. कोशिंबीर करण्यासाठी मी सैंधव मीठ, काळे मीठ, त्याचप्रमाणे चाट मसाला, डाळिंबाचे दाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, दही आणि 4 गाजर घेतलेले आहे. त्यासाठी मी आधी गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कोरडे करून घेतले आहे, कारण गाजरांना सहसा माती चिकटलेली असते. कोशिंबीर करताना गाजर सहसा धुवूनच घ्यावे, कारण त्या गाजरांच्या फटीमध्ये माती चिकटलेली असते. गाजर हे जमिनीत उगवलेले असल्यामुळे त्याला भरपूर प्रमाणात उपटल्यानंतर माती असते. सध्या बाजारात गाजरं कमी प्रमाणात आहेत, पण हिवाळ्यात ते भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. आता माझी गाजरांची सर्व साली काढून झालेली आहेत. आता मी मागची आणि पुढची दोन्ही टोके काढून घेणार आहे, म्हणजे गाजर किसायलाही सोपं जाईल. गाजर किंवा काकडी किसताना नेहमी ती दाबूनच किसावी, म्हणजे त्याचे लांब तुकडे पडतात, म्हणजे किस चांगला लांब येतो. याच पद्धतीने मी सर्व गाजर आता किसून घेणार आहे. आता मी चारही गाजर किसून घेणार आहे. आता माझी सर्व गाजरं किसून झालेली आहे. हा बघा कसा किस आला तो मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. एका भांड्यात किस काढल्यानंतर त्यामध्ये तयार केलेले डाळिंबाचे दाणे, त्याचप्रमाणे काळे मीठ आणि सैंधव मीठ, चाट मसाला, कोथिंबीर, त्याचप्रमाणे दही आणि थोडी साखरही टाकणार आहे.
आता मी या कोशिंबीरला वरून फोडणी सुद्धा करून घेणार आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल तापण्यास ठेवलेले आहे. तेल तापून झाल्यावर त्यात मोहरी, जिरे, त्याचप्रमाणे मिरची आणि सर्वात शेवटी कढीपत्ता टाकून फोडणी तयार करून घेणार आहे. नेहमी फोडणी करताना तेल जर जास्त तापले तर कढीपत्ता हा सर्वात शेवटी टाकला पाहिजे, कारण जर सुरुवातीलाच कढीपत्ता टाकला तर तो सर्व जळून जातो. नंतर ही फोडणी मी कोशिंबीरमध्ये वरून टाकून घेणार आहे. कोशिंबीरमध्ये डाळिंबाचे दाणे भरपूर प्रमाणात असल्यामुळे मी दही कमी घेतलेले आहे आणि दही कमी घेतल्यामुळे ती वाढतानाही सोयीचे जाते. आता ही कोशिंबीर मी सर्व एकत्र करून घेणार आहे. आता आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. नेहमी आपण कोशिंबीरमध्ये कांदा घेतो, पण आज मी कांदा घेतलेला नाही आहे. कांदा व काकडी नसलेली ही कोशिंबीर खाण्यास एक वेगळी चव लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. कशी वाटली ही माझी गाजराची कोशिंबीर कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.